एक 5-6 वर्षापूर्वीचा जर काळ बघितला तर आमच्या गावात खिलार गाय बघितली तर एक मोजून एक किंवा दोनच खिलार गाय असू दे, म्हणजे 2018च्या पूर्वीचा विषय. 2018ला ज्यावेळेस मी कार्तिक वारीतून घेतली, मग त्यानंतर फिरणं वाढल्यामुळं कॉन्टॅक्ट वाढत गेले. कॉन्टॅक्ट वाढत गेले, मी प्रत्येकाला मग ज्याला खिलार गाय पाहिजे असेल त्यांना गाय देत गेलो मी. असं करून करून आज आमच्या गावात वैयक्तिक आमच्या 4-5 भावांच्यात एक 25 एक खिलार गाय झाल्या आहे आता. मी बारीक सारीक धरून एक 25 ते 30 जनावर आता आमच्या गावात आता अवेलेबल आहेत. गावातल्या भाऊ मी चुलत वगैरे भाऊ आम्ही 3-4 जण नाद करतोय हा. आणि दुसरा मुद्दा सिटीत राहतोय, वैरणीचा एक टंचाई, मग सगळं विकत आणून खायला घालतो. आत्ता सध्या मी काम करतोय नाईट ड्युटी, नाईट ड्युटी करून जनावरं सांभाळतोय. आत्ता माझी 5 जनावर आहे, मला रोजचा कमीत कमी कुट्टीचा खर्च आत्ता 300 ते 350 रुपये रोजचा वैरणीचा खर्च आहे 5 जनावरांचा. नमस्कार, माझं नाव रुपेश रामदास बालवडकर. मी बालेवाडीमध्ये राहिला आहे, बालेवाडी पुणे तालुका हवेली, जिल्हा पुणेमध्ये. मी एकुलता एक आहे वडिलांना, आई वारलेले 5 वर्ष झाले. आमचे भाऊ वगैरे आम्ही असे धरून 2018ला कार्तिक वारीतून मी एक खिलार गाय घेतली होती, बारीक एक 6 महिन्याची कालवड घेतली होती, तर ती घेतली. त्यानंतर मग विक्रम बालवडकर म्हणून आमचे मोठे भाऊ आहे, त्यांना एक कोशी खिलारची कालवड दिली. त्यानंतर मग शरद बालवडकर आमचे मोठे भाऊ आहे, त्यावर मोठे गावातलेच, मग त्यांना दूध डेअरीचा व्यवसाय होता त्यांचा पहिल्यापासून, तर ते म्हणले की मला दुधाचे वंश घेतलं पाहिजे. मग त्यावेळेस 2020च्या लॉकडाऊनमध्ये जून जुलैमध्ये आम्ही दुधाच्या वंशावळीच्या 3 कालवडी आणल्या. त्या 3 कालवडीनंतर मग परत संदीप बालवडकर यांना 2 कालवडी घेतल्या. असं करत करत खिलारच्या फक्त असं करत करत काही ठिकाणी दुधाच्या वंशावळीच्या पण खिलार कालवडी आमच्याकडे आत्ता, आणि काही जातीच्या पण आहे, आणि काही साध्या पण कालवडी खिलार आम्ही ठेवलेल्या आहे. असं नाही की प्रत्येक ह्याच्यातल्या आम्ही कोसाक ठेवलेत, जातीच्या ठेवल्यात, दुधाच्या, अशा 3 प्रकारच्या लाईनीच्या आमच्याकडे कालवडी खिलार गाय आहेत आत्ता. ही गाय आपल्याकडे आत्ता दिवाळीला घेतलेली आहे. ह्या गायची लेक ही आहे, हिची लेक ही आहे, ही मुलगी, ही आई आणि ही आजी, अशा 3 पिढ्या सध्या आपल्याकडे घरी आहेत.
ह्याला सध्या शर्यतीसाठी 2 सरावासाठी फेरे दिले, ते छकडीला घरच्या बैलासोबत झोपून चालवलेलं आहे. अजून मैदानात काय नेलेलं नाही आहे. मैदानात नेण्यासाठी त्याची भरपूर प्रॅक्टिस करून मग मैदानात उतरवण्याचा विचार आहे. आणि सध्या 2 वर्षाचं झाल्याशिवाय त्याला मैदानात फेरायला किंवा काय नेणार नाही आहे, कारण की कमी वयात नेल्यानंतर बऱ्याच जुन्या लोकांचं म्हणणे आहे की बैल पुढं जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामुळं तो वयात आल्याशिवाय, त्याचा परफेक्ट टायमिंग आल्याशिवाय त्याला शर्यतीला मैदानात उतरवणं चुकीचं आहे.
माझं नाव अजय नत्तू बेगडे, राहणार चिंचोली, देवरोड, पुणे.
आम्ही गेली 4 वर्ष या खिल्लार संगोपनामध्ये आहोत. आमचे मित्र रुपेश बालवडकर यांच्या माध्यमातून सुरुवातीला आम्ही एक गाय घेतली होती. तर त्या गाई घेत असतानाच आम्हाला तिच्या खाली एक छानशी अशी सुंदर अशी कालवड होती. तर त्या कालवडीच्या माध्यमातून आज ती 4 वर्षानंतर तिचा एक खोंड झालेला आहे आणि तोही चांगल्या उत्कृष्ट अशा पैदाशीचा खोंड होता, जो आत्ता मी मागील 4 महिन्यापूर्वी विकला आणि तो आता सध्या शर्यतीच्या क्षेत्रामध्ये चांगलाच नाव करतो आहे. खिलारमध्ये आम्ही लहानपणापासूनच आमची घरची शेती होती, त्याच्यानंतर आपल्याला एक रक्तात असल्यागतच नाद आहे हा, आणि प्रत्येकानं देशी गोवंश हा सांभाळला पाहिजे. त्याची कारणं बरीच आहेत. महाराष्ट्राला परंपरा पंढरीच्या वारीची आणि बैलगाडीच्या बारीची. त्या बैलगाडीच्या बारीमध्ये सगळ्यात चांगलं आणि उत्कृष्ट काम करते ती खिलार गोवंश करतं. सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये जसं वारा आणि पाऊस खेळतो तशीच ही खिलार गाय खेळते. इथं तुम्ही बाहेरच्या प्रदेशातलं गीर आणली, साहिवाल आणली, अगदी तुम्ही दुधाच्या हौसेपोटी दुसऱ्या कुठलेही गोवंश इथं आणलात तर तुम्हाला या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये फक्त खिलारच वावरू शकतं. उत्कृष्ट प्रकारचे असे काम या प्रदेशामध्ये हे खिलारच करू शकतं.
ओरिजिनल खिलार जे म्हणतो ना आपण, तर आटपाडी म्हणा, सांगली भागातलं आहे ना, हे खिलाराचं उगमस्थान म्हणता येईल. म्हणजे माहेरघर म्हणा किंवा उगमस्थान म्हणा, तिथून हा प्रसार होत गेला. आणि खिलार म्हणलं ना तर शरीर यष्टी एकदम पिळदार राहते, टोकदार शिंग, त्याची पायाची फाउंडेशन, रुंदी, उंची, माप, या बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणून खिलार एक वेगळंच रूप आहे, दिसायला अट्रॅक्टिव्ह आहे. त्याच्या शिंगांवरून ते ओळखून येतं जास्तीत जास्त. शिंगा अशी तलवारीगत लांब राहतात, उंची म्हणा, पाय म्हणा, भारदार शरीर राहते. या गोष्टीवरून खिलार ओळखण्यात सोपं. आणि आपल्या महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात खिलार हे आहेच. फक्त अलीकडच्या काळात काय झाले, डेव्हलपिंग होत गेले, त्यामुळं काही भागातून ते नामशेष होत चालले. आता आमचं एवढंच कार्य किंवा ते जे नामशेष होत चालले ते वाढले गेले पाहिजे. आज म्हणजे आमच्या गावातून उदाहरण घेत, ज्या गावात आमच्या 1 ते 2 खिलार गाय होत्या, आज त्याच गावात आम्हाला आज जवळजवळ 70 ते 18, म्हणजे कमीत कमी 25 ते 30 गायी झाल्यात आणि बारीक सारीक धरून एक 10-15 असे आहेत
आणि इतर गावांनी पण तुमच्याकडून काही नेलं?
गेलेले आहे. बाहेरच्या गावांनी पण आहे, जवळजवळ मायाकडून मी 30-40 गायी दिलेल्या आहे. म्हणजे गायी म्हणा किंवा कालवडी म्हणा, अशा 30-40 गायी दिलेल्या आहे. त्या गायांचं पण बाबा असं नाही की बाबा दिले, भले ती दूध कमी देत असो, पण ते एक कप भर दूध पण आहे ना तुमच्यासाठी भरपूर आहे. आता कोणतंच घर असं राहिलं नाही की ते 2 लिटर दूध पचवते. आता तुमचं चहा कॉफी ह्याच्यामुळे तुम्हाला 2 लिटर दूध लागते, नाही तर पिण्यासाठी 2 लिटर दूध कोणच वापरत नाही. आता वैयक्तिक जर दूध प्यायचं म्हणलं तर 1 ग्लास भर दूध पिते एखादी फॅमिली, ह्याच्या पलीकडे कोण काय पित नाही. त्यामुळं खिलार हे का आणि पहिल्यापासून आवडते बा, काटक शरीर, चपळता म्हणा, दिसाय देखणे, हे बाकीच्या सगळ्या गोष्टी आवड पहिल्यापासून त्यांचीच, त्यामुळे खिलारच चॉईस केली. मेन म्हणजे महाराष्ट्रात राहून दुसरं ब्रीड सांभाळण्यात काय अर्थ नाही.
आणि तर तुम्ही एकदम मध्यवर्ती ठिकाणी राहता शहराच्या, तर तुम्हाला काय चॅलेंजेस येतात तिथे असे देशी जनावर संदर्भात?
बरोबर. चॅलेंजेस भरपूर आहे मॅडम. तसे चॅलेंजेस म्हणजे सगळ्यात पहिले ज्यावेळेस 2018 मी गाय घेतली त्यावेळेस ती 6 महिन्याची होती. ती ज्यावेळेस वयात आली तर तिला ब्रिडिंगचा पण पहिला विषय आला होता माझ्याकडे. ब्रिडिंग करायला बैल नाही पुणे जिल्ह्यात. मग तिची 2 येतं मी सिमेंट्सवर काढली. पण आता वैयक्तिक माझं फिरणं एवढं होतं त्यावेळेस सांगली, सांगोला, कर्नाटक हा भाग मी फिरायचो, त्यामुळे तिकडले बैल बघायचे, बैल बघायचे, वासरं बघायचे, ती वासरं आपल्या वासरापेक्षा पण अट्रॅक्टिव्ह राहायची. मग तो स्टडी केला, मला इंजेक्शन सिमेंट्स वापरलं तर तेवढा रिझल्ट भेटत नव्हता. हे एक चालत होतं की बाई ब्रीडिंग कसं काय करायचं. आणि त्यानंतरचा दुसरा विषय असा झाला की आता आपण एवढ्या गाया दिल्या, कालवडी दिल्या, ते पण बाबा एवढ्या जातीगोतीच्या चांगल्या खाणीतल्या गाय आपण देत होतो, तर ते पण माणसांचा हाच विषय होता, दादा आता गाय घेतली पण गायला पुढं पैदास कशी करणार आपण, कारण पुणे जिल्ह्यात बैल नव्हता. मग 2-3 वर्ष स्टडी केला, अभ्यास केल्यानंतर मग आमचे गुरु आहे उमेश स्वामी, मग त्यांच्याकडून हा तिकुंडी राजाचा खोंड त्यांनी घेतला होता. मग हा खोंड मी 2022 साली घेतला, ऑक्टोबर महिन्यात, 24 ऑक्टोबरला हा खोंड घेतला. हा वर्षभर समोर मग हा ब्रिडिंगला चालू झाला, ह्याच्या पायदाशी पडत गेला. आता घरी एक वासरू पडले, मी हिदून मागे जे 3 इंग्लिश 9 बच्चे घेतले त्यापेक्षा आत्ता जे ह्या बैलाचं वासरू पडले त्या दोन्ही वासरांच्या जमीन आसमानचा फरक राहतो. हे सिमेंटचं वासरून ब्रिडिंगचं वासरू ह्याच्यात भरपूर फरक राहतो. आणि दुसरा मुद्दा सिटीच राहतोय, वैरणीचा एक टंचाई, मग सगळं विकत आणून खायला घालते. आत्ता सध्या मी काम करतोय नाईट ड्युटी करून जनावरं सांभाळतोय. आत्ता माझी 5 जनावर आहे, मला रोजचा कमीत कमी कुट्टीचा खर्च आत्ता 300 ते 350 रुपये रोजचा वैरणीचा खर्च आहे 5 जनावरांचा. आणि वैयक्तिक मग ह्याचा खुराक वगैरे सगळं धरला आणि आत्ता वाड्याची कुट्टी मक्याची कुट्टी चालू झाली तर वैयक्तिक ह्याचा खर्च माझा जातो एक 500 ते 600 डेली रुपये याला एकट्याला खर्च आहे मला. फक्त ते आता काय ब्रिडिंगच्या हिशोबाने त्याचा तो मेंटेन होत चाललाय, म्हणजे तो त्याचा खर्च काढून त्याच्या जेव्हा एक गाय तो सांभाळू शकतो. एवढ्या 2 प्रॉब्लेम जरा ब्रिडिंगचा एक विषय होता आणि वैरणीचा, हे 2 प्रॉब्लेम जरा सिटी शहरात नडतात. आता तरुण पिढी बैलगाडा शर्यत म्हणा, छकडी म्हणा, शर्यती म्हणा, ह्याच्यात आहे. तर दरवेळेस आपण खालून वासरं विकत घेण्यापेक्षा घरची वासरं कशी तयार करता येईल ह्याच्यासाठी जर तुम्ही चांगली ब्रीडिंग घेतली तर ते एक फायदेशीर होऊ शकतं.